तर आता सगळं ओपन झालं, एक महिना झालाय, तर डायरेक्ट 20 लिटर 60 लिटर दूध पडायला लागलं.
हा,
त्याच गाई ते सगळं तेच, फक्त सिस्टम सगळं खाद्य सगळं सिस्टम चेंज झालं फक्त.
ते सगळं खाद्य वगैरे फक्त फक्त सिस्टम चेंज झाला.
हा
तर तुमचं समजा दुधामध्ये वाढ झालेली समजा, पुन्हा आजारपणाला त्याला पण आजार पासून मुक्त केला पण काही आजार वगैरे काही आजार झाले नाही.
हो, नाही काहीच नाही, काही आजारच नाही, आजारच नाही.
तर मित्रांनो, मी सिद्धू पडूळ, आपण पाहता आपला चॅनल दूध उत्पादक शेतकऱ्याच्या. मित्रांनो, आज आपण असे एक नवीन व्हिडिओ शोधामध्ये आलेलो आहे टोणगाव या गावामध्ये, संभाजीनगर मध्ये गाव येते. तर मित्रांनो, आज आपण त्या मालकाशी चर्चा करणार आहे, त्यांचं कसं मुक्त गोठ्यात नियोजन चालतं, कसं त्यांचं पशुखाद्य, कसं त्यांचा चारा वगैरे पाणी वगैरे, कसं त्यांनी गाय कुठून खरेदी केले, हे सर्व आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या नवीन असेल ते आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याला असे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर सगळ्यात पहिले आपण मालकाचा परिचय जाणून घेऊया. दादा, सगळ्यात पहिले तुमचा परिचय द्या मला.
रामेश्वर अंबादास सरोदे, राहणार टोणगाव, पोस्ट कुंभोज, तालुका संभाजीनगर.
संभाजीनगर. दादा, आपण हा दूध व्यवसायाला सुरुवात कधीपासून केलेली?
मी मागच्या वर्षीपासून, एक वर्ष झालं.
एक वर्ष झाला समजा. आता तुम्ही आता नवीनच या दूध व्यवसायाला सुरुवात केली.
हो हो, मागच्या वर्षी.
दादा, आपण तुम्ही या क्षेत्रामध्ये कशी उतरले, नेमकं कशी तुम्हाला आवड निर्माण झाली क्षेत्रामध्ये उतरली?
काय झालं म्हणजे पहिला आम्ही फळबाग करायचो पूर्ण टोटल फळबाग.
हा
थोडंसं मागच्या वर्षी डाळिंबाला पिनहोलचा त्रास झाला, डायरेक्ट पूर्ण बाग गेली.
हा हा
नंतर मग पर्याय आपल्याला कुठेतरी परिवार रोजगार रोजचं कुठेतरी आपल्याला एक रोजचं चलन पाहिजे कुठेतरी, मग आपण ह्या व्यवसायात उतरलो थोडं उतरलो.
हा हा बरोबर. व्यवसाय तर त्याच्यामुळे आपण उतरलो समजा. कोणचं बघून वगैरे, कोणी पाहुणे बघून तुम्ही व्यवसाय उतरले समजा?
नाही नाही, पहिला म्हणजे मी लहान होतो तेव्हा मी थोडं म्हणजे वडील ते दुधाचा धंदा करायचे, म्हशी ते राहायचे, तर मला सगळं म्हणजे दूध काढणं सगळं टोटल येतंय, त्याची काय अडचण नाही.
हा हा, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हा हा.
दादा, तुम्ही आता जे काही खरेदी केल्या गेल्या वर्षी, ते आपण कुठून खरेदी केल्या आणि किती किती पर्यंत केल्या?
पहिली मी कोल्हापूरहून खरेदी केली होती गाय.
एक गाय कोल्हापूर.
हा हा.
हा,
तर मग ती एक इथं रोज तर 1,80,000 पडली होती.
त्या टायमाला 1,80,000, पण त्या टायमाला दुधाला भाव पण होता, त्याच्यामुळे 1,80,000 तुम्हाला गाय पडली.
हा हा, भाव पण होता. हा हा हा.
नंतर
नंतर मग मी इकडे लोकलच्या एक केलं आणि एक लोणी आणली होती.
हा
मग नंतर लोकलच्या घेतल्या त्या पाच सहा.
लोकलच्या गाय 5-6.
हा हा. मग आता
आपण टोटल पूर्ण आपल्या गोट्यामध्ये गाय पूर्ण खरेदी केलेलं आहे का?
हा पूर्ण घरची एक पण नव्हती, नाही खरेदी करून.
घरचे पण नव्हते समजा, आपण पूर्ण खरेदी करूनच दूध व्यवसाय चालू केलेला आहे समजा.
हा हा, पूर्ण टोटल
आता आपण किती उलाढाल केली समजा, खरेदी किती किती पर्यंत झाली आपल्या गाय सगळ्या
सगळे म्हणजे 1 लाखाच्या पूर्ण सगळं पुढे पूर्ण पूर्ण.
पूर्ण एक गाय? आपण गाय खरेदी करताना कशी पाहून खरेदी केली नेमकं, सड वगैरे कशी पाहून खरेदी केली?
हा म्हणजे दुसऱ्यांदाच वेताला, दुसऱ्यांदा त्याच बेसवरती आपण एक पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा.
त्या फर्स्ट किंवा सेकंड लॅक्टेशन मध्ये आपण गाय खरेदी केली समजा.
हा फर्स्ट. हा हा, म्हणजे आपलं लाईफ ज्यादा चालायची ना, चौथ्या पाचव्या पण ज्यादा काय लाईफ देत नाही.
हा हा बरोबर. त्याच्यामुळे आणि दादा, आपण या मुक्त गोठ्यात अवलंब कधीपासून केला आपण?
आणि माझं टार्गेटच, कारण मी एकटाच व्हायचं म्हणजे मुलगा शिकतोय, मी एकटाच आहे, मी सगळं एकटा हँडल करतोय, भाजीपाला पण राहतो सगळं टोटल.
हा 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 हा
तर त्याच्यामुळे आम्ही काय ते घंटाच काम करतो, नंतर मग आकड्यात येत पण नाही, त्याच्यामुळे मुक्त गोटा चालतोय.
हा नाही. हा, मुक्त पण मुक्त गोठ्यामध्ये केलं पण तुम्हाला काय काय फायदे जाणवले तुम्हाला?
नाही ऍक्च्युली माझं म्हणजे बकरीचं काम चालू होतं गोट्याचं, तर गाई 2 महिने बांधलेल्या होत्या, तर ह्याच गाईमध्ये फक्त 30 लिटर दूध पडायचे.
हा हा हा
तर आता सगळं ओपन झालं, एक महिना झालाय, तर डायरेक्ट 20 लिटर 60 लिटर दूध पडायला लागलं.
हा,
त्याच गाई ते सगळं तेच, फक्त सिस्टम हा सगळं खाद्य सगळं सिस्टम चेंज झालं फक्त.
म्हणजे ते सगळं खाद्य वगैरे फक्त फक्त सिस्टम चेंज झाला.
हा
तर तुमचं समजा दुधामध्ये वाढ झालेली समजा, पुन्हा आजारपणाला त्याला पण आजार जापासून मुक्त केला, पण काही आजार वगैरे काही आजार झालेला नाही समजा.
हो, नाही काहीच नाही, काही आजारच नाही, आजारच नाही.
दादा, आपलं आता सकाळपासून संध्याकाळी नियोजन कसं चालतं नेमकं ते सांगा मला थोडं.
आम्ही सकाळी एकदा दोन स्टॉक मध्ये कुट्टी काढतोय दोघ जण, मी माझा मुलगा.
हा हा
नंतर एकदा सगळे स्टॉक करून ठेवलं का 20 एकदा दावणीत भरला, संध्याकाळी जर तीच भरून नंतर मग संध्याकाळी टाकायची.
हा हा.
म्हणजे 24 तास फक्त आम्ही 2च घंटे वेळ देतोय, 2च घंटे संध्याकाळी घंटे
24 तास फक्त 2 घंटा, सकाळी 1 घंटा, संध्याकाळी. नंतर त्याच्या बादमध्ये आपण मुक्त गोठ्यात येत पण नाही, येत नाही, काहीच नाही.
नाही मग येतच नाही.
दादा, आम्हाला सांगा आता आपल्याकडे खाद्यामध्ये जे चाऱ्यामध्ये ते काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे म्हणजे ग्राउंड आहे, कडेबा कुट्टी आहे, हे निपियर गवत आहे आणि घास पण राहतो, घास पण आणि मुरघास, हे काय 3-4 मिक्सर आहे त्याच्यामध्ये.
हा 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 हा. मुरघास सगळं म्हणजे TMR करून आपण चारा, त्याचे काय फायदे वाटत जाणवले तुम्हाला?
हा सगळं टोटल टोटल. नाही गाऊंडा आता कॅल्शियम भेटतं, म्हणजे कडबा वाळेल खाद्य लागतं जनावराला, मुरघास पण सगळं टोटल लागतं.
हा हा, त्याच्यामुळे कसं फॅट वगैरे त्याच्यामध्ये
हा हा सगळं टोटल म्हणजे मीटर मिक्सर सगळं टोटल पाहिजे.
पाहिजे समजा. दादा, आपण मिनरल मिक्सचर कोणता वापरतो?
हेच आहे ॲग्रीमेंट ते.
ॲग्रीमेंटचा वापरतो. आणि आपण खाद्यामध्ये काय काय देतो आपलं पशुखाद्यामध्ये?
हा सुग्रास आहे, समृद्धीन हे बाटा आहे.
बाटा म्हणजे ढेप समजा, आपल्या तुमच्या भाषेत बाटा म्हणजे ते ढेप म्हणतात, बरोबर.
हा डेफा. हा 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 हा
आपण हे लिटर प्रमाण देतात कसे देतात समजा?
आणि आम्ही सर सगळं म्हणजे 400 ग्रॅम सुग्रास राहते समृद्धी आणि बाटा 3 किलो पर गायला टोटल.
हा, 3 किलो बाटा म्हणजे जसं गाय आपलं दूध देईन त्या क्षमतेने तुम्ही त्याचा समजा.
हा हा बस. हा हा.
बरं, समृद्धी ते वापर तुम्ही ते रिझल्ट कसे वाटले तुम्हाला, बेस्ट आहे का?
आणि समृद्ध सुग्रास म्हणजे मला रिझल्ट द्यायला लागले, गाईचं तब्येत मेंटेन राहते वजन. हा हा हा.
ते तब्येत नाही. आपण भांडा वगैरे काही याचा वापर करत नाही?
आणि भरडा नॉर्मल राहतो काहीतरी लाईक हा एक 100 ग्रॅम नाही म्हणू, 100-200 ग्रॅम.
नॉर्मल भांड्या म्हणजे नॉर्मल 100 ग्रॅम 200 ग्रॅम मध्ये.
हा हा बस.
बरं, आपला आता दिवसाकाठी दूध किती जातं आपलं?
माझं एक टायमाला 60 लिटर दूध जाते.
एका टायमात 60 लिटर. सगळ्या गाई तुमच्या वेळेला
हा 2-3 गाभणे आहे त्याच्यात.
2-3 गाभ नाही.
हा 2-2 3-3 महिन्याने गाभणे.
आता सध्या तुम्हाला रेट कसा आहे दुधाला?
आम्हाला यावेळेस ही पगार काय 25.5 न पडली.
25.5.
हा
आता इतकं दुधाचे रेट कमी पडले तर दूध व्यवसाय परवडतो का?
हा नाही सर खाद्य स्वतःच त्याच्यामुळं ठीक आहे. माझी प्लॅनिंग म्हणजे डेअरी ओपन करून ती प्लॅनिंग आहे, कारण डेअरी टाकायला नाही परत, कारण डबल डिफरंट आहे डायरेक्ट.
हा, म्हणजे तुमचं डेव्हिड नाही पडत समजा आपण तुम्ही डबल डिफरन्स, कारण आपल्याला संभाजीनगर जवळ असतं ना, जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथं दूध वाढू शकता समजा.
जवळ आहे ना, काय अडचण नाही. हा हा हा
कारण इकडं तिकडं आणि इकडं बरंच तुम्हाला फरक जाणवला असेल, डबल फरक जाणवला.
लय लय मोठा डबल डायरेक्ट. हा डबल.
तर आपलं आता दूध कुठं जातं आपलं सध्या?
आता गावामध्ये जाते, संघाला संघाला जाते.
हा, सांगा तुमचं, तुम्ही स्वतः चेअरमन आहे का?
नाही ना, दुसरी गणेश चौधरी हा त्यांच्याकडे.
नाही का? हा, त्यांच्याकडे समजा तुम्ही त्याच्याकडे वाढता समजा, तिकडे संघाला तिकडे जातं.
हो हो.
आपलं आता भविष्यामध्ये आता किती गायचा प्लॅन करणार तरी?
आणि माझं स्वतः टार्गेट 200 लिटर काढायचं आहे, स्वतः डेअरी टाकून स्वतः प्लॅनिंग याच्यावर टार्गेट.
200 लिटर पर्यंत.
हो
200 लिटर पर्यंत. आपण आता आपल्या जे क्वार्टर गाय वगैरे काही कारोडी वगैरे झाले जन्मले का?
हो, 1 करोड झाली माझी. ते कोल्हापूरची गाय आहे का तिची करोड आहे, 5वा महिना लागला तिचा.
हा, ती पाचवा लागला.
हो
आता समजा गाभ जाऊन पाचवा महिना लागेल.
हा हा.
म्हणजे 12 महिने तुम्ही भरवली ती.
12 महिन्यात लागली ती. हा हा हा.
आपण तिला कसं हे केलं ते सांगायला का मला माहिती? कसं संगोपन केलं आपण?
हा, तिला मी सुग्रास म्हणजे डेली विषयच नाही, ती खायला लागली 8-10 दिवसात लगेच खायला लागली. त्यानंतर सुग्रास दूध ते 3-3 लिटर दूध द्यायचे.
3-3 लिटर दूध.
हो, आणि लगेच सुग्रास चली केली तिला
नंतर मग आपण कोणत्या कंपनी सोबत वापरली तिला?
तिला मी का गावातूनच घेतली ती डेअरी म्हणून, वासर स्पेशल म्हणून त्यांनी.
हा हा हा. आपल्याला आता या मुक्त गोट्यामध्ये खर्च किती आला बरं आता सगळं शेड वगैरे पूर्ण जाळी वगैरे करून?
हा, मला टोटल मी फार्मॅत केलं पूर्ण मला 4 लाख रुपये लागले.
4 लाख रुपये. आपलं गव्हाणी वगैरे सगळं गोबा मॅट वगैरे.
हा, टोटल टोटल मला गव्हाणीच या मला 30-40 हजारात पडले ह्यात.
हे गव्हाणी आपण कुठून आणले गव्हाणी?
हे मला इथून आणलं मी याच्याकडून, लास्ट स्टेशन पशी जवळ तिथून आणलं.
हा, लासूर स्टेशन मधून. आपल्याला घरी असलो का आपल्याला कितीपर्यंत पडले?
ती मला 3,000 रुपये पडली एक.
3,000 रुपयाला पडले.
हा.
दादा आपण मॅट पंजाबहून आणला आहे की आपल्याला कुठं किती कितीपर्यंत बसले मॅट?
मला मॅट तिथून तिथं मला 1600 रुपयाला पडली ती. हा, तिथं.
1600 रुपयाला. आपण सर्व मॅट पंजाबहून आणली का?
हा, काही मी घरी घेतल्या त्या 3-4 आणि तिकडून एक 4 आणल्या त्या.
हा,
तिकडून एक गाय येताना गाईसोबत.
तिघून एक चार आणले. तुम्ही एक गाय पण तिथून खरेदी केली तिथं.
हा,
बरं, तुम्हाला कसं वाटलं तिथं गाय त्या गाईचे ना?
नाही, माझा मुलगा गेलता.
हा, तुम्ही गेले नाही समजा, पण तरी पण ते गाय आपल्या शेडमध्ये वातावरण ते व्यवस्थित सूट झाले व्यवस्थित.
हा हा, मुलगा गेलता माझा. हो, सूट झाली, सूट झाली. पहिल्यांदाच वेताला ती 10 लिटर दूध देऊ राहिली.
10 लिटर दूध धरली.
हो.
आणि आपण तिला तिथं आल्याबरोबर आपण कसं नियोजन ट्रीटमेंट वगैरे कसं केलं?
हा, नाही, थोडस ट्रेस मध्ये गेली ती, कारण आम्हाला सगळं म्हणजे काय झालं, मी पहिलीच गाय कोल्हापूर आणली, ते ट्रेस मध्ये जात मला 12 महिने रिकव्हर करता करता गेले.
हा
मग त्याच्यामुळे दुसरी गाय आली, मला आता काय म्हणजे काय वाटत नाही तिला मी, कारण 12 महिने मला त्रास झाला तिचा.
हा,
आता ह्या वेताला तिला एक बी मी डॉक्टरची गरज नाही पडली.
बरोबर आहे. या त्याला जेव्हा तुम्ही आणले तेव्हा 12 महिने तुमचे रिकवर वगैरे.
ह्या वेताला डायरेक्ट तिचे हा 4 दिवस क्लिअर राहायचे, 2 दिवस 4 दिवस बिमार पडायचे.
हा, मग आपण ते फर्स्ट काय खरेदी केली कोल्हापूर, किती किती दूध दिलं आपल्याला?
हो. तिनं मागच्या वेळेस 10 लिटर दिलं, त्यावेळेस ती डायरेक्ट 13-14 लिटर चालतं.
आता विचार आपल्या सगळं काही 10 लिटरच्या वर आहे का?
हा, सगळं 10 लिटर सोबत टोटल.
सर 10 लिटर बरं, 10 लिटरच्या खाली असेल समजा पुरत नाही, कारण शेतकऱ्याला पुरत नाही.
नाही पुरत. <laughs> नाही पुरत, शेतकऱ्याला पुरत नाही. कारण खाद्य 10 लिटर द्यायला तेच खाद्य खाते, सातवली तेच खाद्य खाते.
बरोबर आहे. आता तुम्ही सांगा दादा, आता युवा तरुण एक मुलगा युवा तरुण आता ते आज आले नाही, त्यांना आपल्याला माहिती दिली असती, तुम्ही काय सांगा युवा तरुणांना हा व्यवसाय करा आता असे दिवस रेट पडलेले आहे.
हा, चालतो चालतो चालतो. काय होतं अशा रेटमध्ये काय होतं, तुम्हाला काही खरेदी करायला तर थोडं रेटमध्ये फरक पडतो, रेट तर वाढणार. आणि कोणती रोजचा व्यवसाय आहे.
हा,
तुम्ही झोपले की तुमची चलन चालली, तुम्हाला जर आर्थिक परिस्थिती तुमची तुम्ही हे होणार नाही, कुठं तुम्हाला तोटा झाला हे तुम्हाला रिकव्हर करतंय.
चलेल चलेल, बरोबर आहे. हा हा, बरोबर आहे.
एक चांगला व्यवसाय.
चांगला व्यवसाय समजा. कोणत्या बाकीच्या व्यवसायामध्ये रोजचा रोज पेमेंट इतकं प्लस मायनस रोजचं जे पेमेंट देणार, आता भाजीपाला आपल्याला आता 3 महिने जाते कंटिन्यू.
हा प्लस मायनस इतकं प्लस मायनस होत नाही. नाही कंटिन्यू विषयच नाही ना.
हा, कोणतं?
आता माझ्याकडे 5-6 एकर खरबूज टरबूज राहत डेली, तो विषय त्यात प्लस मायनस.
हा
आता यावर्षी निसर्ग बराबर नव्हता, टनेज नाही आलं, हा फरक इथं तसं नाही.
हा, बरोबर आहे. ते असं आहे समजा बरेच व्यवसाय असं त्याला जे चलन ते उलाढाल रोज वेळ लागतो समजा, महिना जातो, कोणती बी नोकरी असली महिन्यावर.
हा,
पण याच्यामध्ये कसं आहे, महिन्याला 3 पगार येते आपल्याला. आणि आता जरी दुधाला भाव कमी असला तर
नाही ठीक आहे ना, तरी मग आपल्याला तर पर्याय शोधता येईल ना,
हा काय आता समजा पर्याय सुटलाय, बरोबर.
पर्याय शोधता येईल.
बरं दादा, आम्हाला सांगा आता तुम्ही एवढं जे नियोजन का बघता, आपण दोघं वेळेस बघता का?
हा, दोघंच.
तुमचा मुलगा आणि तुम्ही?
हो, आता मी नसलो तर विषय नाही. मी कुठं पण म्हणजे जायचं तर मी 4-4 दिवस राहतो, मुलगाच करतोय.
हा हा हा.
मुलगा नसला तर मी करतोय, काय अडचण नाही.
कारण समजा एकला समजा मुक्त गोट्या गेल्यापासून तुम्हाला हँडल करायला समजा
वडील पण करतात. हा, विषयच नाही. आम्ही एक जण हा, एक जण कव्हर करतो.
एक जण एक जण कव्हर करतो.
हो.
आपण आता गडी वगैरे काही ठेवलेलं काही नाही सध्या, काहीच नाही.
नाही, काहीच सध्या काहीच नाही. नाही.
आपण आपलं आता क्षेत्र किती आहे मला?
माझं इथं 9 एकर आहे.
9 एकर. आपण इतर क्षेत्रामध्ये काय काय ठेवलं?
नाही नाही, मी माझी मक्का राहते म्हणजे बिवड मिरची टरबूज करून राहतो, नंतर मग बिवडसाठी मी मक्का करतोय.
हा, तर टरबूज खरबूज करून करता आपण.
हा.
बरं दादा, आम्हाला सांगा आता आपण महिना शेण आपण महिन्या काठी उचलता, कसं उचलता?
नाही, डायरेक्ट आता म्हणजे ह्याच वर्षी आता मे मध्ये आता एक 10-15 दिवसात उचलायचं, पूर्ण शेतीला टाकायचं.
पूर्ण शेतीला.
पूर्ण शेतीला टाकायचं.
हा
नंतर एक 3 महिने जे आहे ना, नंतर मग बाहेर शेण टाकायचं. इथं उचलून नाही, कारण पावसाळ्यात जे आहे ना मर्सडीज त्याचा त्रास जादा होतो, मच्छर ते ते त्रास जादा होतो.
हा हा. ते जरा बरं दादा, आपला सगळा एरिया किती आता आहे पूर्ण गोतीला आता एक 10 गुंठे जागा होते समजा, बोजा वगैरे सगळं बरोबर.
या आकडा ना एक 10 गुंठे. हा.
चालन दादा तुम्ही.
मध्ये वासरासाठी पण प्लॅनिंग आहे, रूम पण गड्याला त्याला बाथरूम पण, म्हणजे विषय कुठं बाहेर जायचं काम नाही.
हा. काही जाय बाहेर काम समजा सगळं टोटल काम.
बाहेर जायचं काम नाही, टोटल आतमध्ये.
भविष्यात आपण आता बरेच घ्यायचं समजा 200 लिटरचं तुमचं टार्गेट आहे.
हा.
आता तुम्ही ढाबा ढाबा समजा वाढवणार आहे आता एक डोंगरे टाकत.
हो, आता मला 2 गे टाकायचे अजून. हा.
चालन मला तुम्ही मुलाखत दिल्यावर खूप खूप धन्यवाद.
हो.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण सगळं मग गाईची चर्चा नंतर मालकाकडून जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.